पुण्यातील हडपसर परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित वीस वर्षीय तरुणी आईसोबत रिक्षाने जात होती. भर दिवसा घडलेला हा प्रकार आहे. रिक्षा चौरंग चौकात आल्यानंतर पुढे काय घटनाक्रम घडला पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आणि तिची आई रिक्षाने जात होते. रिक्षा चौरंग चौकात आल्यानंतर आरोपी शंतनू गायकवाड पुढच्या सीटवरून मागच्या सीटवर तरुणीजवळ येऊन बसला. तरुणीसोबत तिची आई देखील होती. दुपारी चार वाजताची वेळ. रिक्षा चालक रिक्षात मागच्या सीटवर आल्यानंतर त्याने तरुणीचा हात पकडून गैरवर्तन केले. पीडित तरुणीची इच्छा नसताना त्याने तिच्यासोबत जवळीक साधून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. याबाबत मांजरी येथे राहणाऱ्या वीस वर्षीय तरुणीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून शंतनू गायकवाड वय वर्ष बावीस याच्यावर I P C कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ नुसार गुन्हा एफ आय आर दाखल आहे. हा प्रकार अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास मांजरी येथील चौरंग चौकात घडलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. तसेच यावरून पुण्यात दिवसेंदिवस महिलांची छेडछाड आणि विनयभंगाचे प्रमाण वाढत चालल्याचं दिसत आहे.